छकडी स्पर्धा त्याचा आज या ठिकाणी शुभारंभ होत असताना प्रथमतः सर्व बापूजीबा फ्रेंड सर्कलचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गेले अनेक वर्ष तुम्ही या ठिकाणी बोलवता आणि माझा उचित सन्मान करता. खरं तर राजकीय जीवनामध्ये काम करत असताना तुमचं योगदान खूप मोठं आहे. माझ्या मागं कायमस्वरूपी सावलीसारखं राहणारं तुमचं हे फ्रेंड सर्कल आहे आणि गेले अनेक वर्षे सातत्य तुम्ही ठेवलेलं आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. बैलगाडा स्पर्धा ही आपल्या भागात एक अतिशय आवडती स्पर्धा झालेली आहे आणि बापूजीबा फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष सातत्याने ही स्पर्धा होत आहे. अनेक बैलगाडा शौकीन या ठिकाणी येतात, अनेक स्पर्धक या ठिकाणी येतात, चांगल्या प्रकारची बक्षिसं या ठिकाणी ठेवली जातात आणि नियोजनसुद्धा अतिशय चांगलं या ठिकाणी केलं जातं आणि अतिशय चांगली स्पर्धा या ठिकाणी होत असताना गेले अनेक वर्ष ही स्पर्धा यशस्वीरित्या या मंडळाने पार पाडलेली आहे. आता ही स्पर्धा चांगली होणारच आहे. या ठिकाणी राजकीय भूमिका मांडत असताना या गावानं, या वाडीनं, या सर्व परि पंचक्रोशी तालुक्यानं मला भरभरून दिलेलं आहे. मागच्या काळात विकास कामं करत असताना जी काही कामं करता येईल ती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, परंतु त्यावेळेस काही मर्यादा येत होत्या. परंतु आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मलाच विधानसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर सर्वांनी अतिशय मना लावून काम केलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवलं. आता मी वाढप्या झालेलो आहे आणि तुम्ही माझ्या पतीला पंक्तीला बसलेला आहेत, त्यामुळे तुम्हाला किती वाढायचं आहे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे भविष्यकाळात आपल्या भागाचा विकास करत असताना कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडून देणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो. गोडमवाडी असेल, या संपूर्ण वाड्या वस्त्या असतील, यांना गावात जायचं असेल तर पाऊस काळात किंवा पाणी असेल तर लांबून हनुमान चौकातून जावं लागायचं. मी कालच जवळजवळ दीड कोटी रुपये या ठिकाणी योगेश साकवला दिलेले आहेत. एवढ्या आठ दहा दिवसात आपण टेंडर वर्क ऑर्डर झाली की त्या पुलाचं भूमिपूजन करू. म्हणजे पाऊस काळात कधीही तुम्हाला शेळकेवाडीहून सुद्धा तुम्ही गावात भविष्यकाळात जाऊ शकता. तुमचं अंतर वाचणार आहे, वेळ सुद्धा वाचणार आहे. भविष्यकाळात या ठिकाणी वाडीला यायचं असेल तर गावातनं इकडं वर यावं लागतं. भविष्यकाळात गोडंबवाडीपासून खाली चांद्याला जाणारा रस्ता चांद्याला जाणारा रस्ता सुद्धा करण्याचा आम्ही या ठिकाणी मानस ठेवलेला आहे आणि भविष्यकाळात त्याला मंजुरी देऊ. सांबाभाऊंनी सांगितलं पानंद रस्ता, तुला बैलगाडी घेऊन जायचं असेल किंवा बैल म्हशी न्यायची असेल, परंतु शेवट पानंद रस्ता ही काळाची गरज आहे. तुमची जी मागणी असेल तुम्ही फक्त बीडीओ आणि तहसीलदाराकडे प्रस्ताव सादर करा, त्याला लागणारी मदत मी करतो, तो रस्ताही करून देण्याची जबाबदारी मी या ठिकाणी घेतो. या व्यतिरिक्त आपल्या भागातील ज्या काही समस्या आहेत, लाईट असेल, रस्ता असेल, पाणी असेल, समाज मंदिर असेल, जी काय करायची असेल तुम्ही अवश्य सुचवा, सगळी कामं केली जाईल. कारण की शेवट मी पण आमदार झालो तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने झालेलो आहे आणि तुम्ही सर्व मंडळी बैलगाडा शौकीन असन, क्रिकेट असन, कुस्ती असन, वारकरी संप्रदाय असन, वेगवेगळ्या मग गावातले सर्व कार्यकर्ते माझ्या मागे कायमस्वरूपी उभे राहिलेले आहेत. आणि या विधानसभेमध्ये अनेकांना वाटत होतं तिकीट मिळेल का नाही, फक्त मोठ्यांना वाटायचं, कार्यकर्त्यांना नव्हतं वाटत. परंतु तिकीट मिळाल्यानंतर विजयी होईन ही कुणाला खात्री नव्हती.
परंतु माझ्या कार्यकर्त्यांना खात्री होती, मला माझा विश्वास होता की गेली पंचवीस वर्ष काम करत असताना आपली युवकांबद्दल कसे संबंध आहेत किंवा वेगवेगळ्या गावातील सहकारी कशा पद्धतीने काम करतात. त्यामुळे खऱ्या अर्थानं जरी मला वेळ मिळाला नाही, मी गोडामवाडीत तर प्रचाराला पण आलो नाही, परंतु तुम्ही सगळ्यांनी आपला प्र-, प्रचार स्वतःच्या हातात घेतला आणि आपला प्रचार करून गावगावी प-, म्हणजे तुमच्या वाडीत तर केलाच, पण प्रत्येक भागामध्ये जाऊन तुम्ही नातेवाईकात आपल्या मित्रमंडळीत माझा प्रचार केला आणि मला विजय करण्यासाठी सगळ्यांना आव्हान केलं आणि त्याचाच प्रतिसाद म्हणून आज सर्व युवकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे. भविष्यकाळात तुम्हाला एक ग्वाही देतो, तुम्ही कुठलंही काम काढा, खरं तर तुमच्या आवडीचा विषय हा घाट आहे, जर जागा मिळत असेल तर तुम्हाला बैलगाडा घाट बांधून देण्याची जबाबदारी संभाव मी घेतो. तुम्ही मला फक्त जागा द्या, एक अत्याधुनिक असा घाट बांधून देण्याची जबाबदारी मी घेतो. अशी या ठिकाणी कामं करत असताना तुम्हाला अपेक्षित कामं माझ्याकडनं केली जाईल. कधीही तुम्हाला कोणाला त्रास होईल किंवा चुकीचं काम मी करणार नाही. शेवट जे लोक माझ्यावर प्रेम करतात त्यांना ताकद देण्याचं काम मी भविष्यकाळात नक्कीच करील, अशा ठिकाणी ग्वाही देतो. बाप्पाजीबा फ्रेंड सर्कल उत्स-, उत्सवानिमित्त ही स्पर्धा आयोजित केली होती. सर्व मंडळाचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच प्रेम माझ्यावर कायम राहू द्या. मी कायम तुमच्याबरोबर सांभाळू चांगले. आता तुला मागच्या काळात चौकात, अ, ड्रेनेजची लाईन करताना अडचण यायची, निधी कमी पडायचा. आता काळजी करू नको, तू सांग फक्त कुठली कुठली लाईन कुठे न्यायची.
फक्त आम्हाला पांधन रस्ता करून द्या.
जी काय कामं असेल तुमची तुम्ही फक्त मला सुचवा, तुमची सगळी कामं केली जाईल. कारण की शेवट आता निधी पण चांगला आहे आणि मीच निधी देणार आहे, त्यामुळे माझ्या लोकांना तुम्ही जागा द्या, तुम्हाला अत्याधुनिक स्मशानभूमी देतो. तुमच्या काय जागेची अडचण आहे तेवढी सोडवा फक्त. जे काय तुम्हाला कामं करायची आहेत मला फक्त जागेचे डॉक्युमेंट द्या, बाकी जबाबदारी माझी. तुम्ही या ठिकाणी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचा आभार.
धन्यवाद आमदार साहेब.
निलेश कर ना.
आमच्या.